नमस्कार मंडळी, welcome back to our YouTube channel.
YouTube channel.
Okay, तर बरेच दिवस झाले चॅनलवरती कुठलाही व्हिडिओ अपलोड झाला नव्हता due to some health issues. तर अ, बऱ्याच जणांनी मला इन्स्टावरती डी एम केलेत आणि कॉल करूनसुद्धा विचारले का व्हिडिओज का येत नाही आहेत. सो आता प्रयत्न असा असेल का वीकमध्ये एकदा तरी मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. सो आज आणला आहे सुमितने फिश I think. तर अ, काय आणलं आहे आणि काहीतरी आज मी हां आणि मशरूमसुद्धा आणले आहेत.
आणि मशरूम सुद्धा.
तर मग बघूयात की काय रेसिपी करता येते आज आणि मी काय दाखवते ते बघूयात. सो लगेचच बघूया का नक्की सुमितने काय आणलं आहे आणि त्यातून काय रेसिपी करता येते आपल्याला.
मम्मा, मला
ओके, तर अ, चला बघूयात. तर सुमितने आज आणला आहे अ, जिताडा मासा आणि अ, तुम्ही इथे बघू शकता जिताडा मासा. त्याला आहेत ना अशी खवलं असतात. दाखव युवान इकडे. त्याला अशी खवलं असतात. तर ही खवलं वगैरे आणि हे सगळं मी स्वच्छ करून घेते. हे बघा त्याला किती हे बघा त्याला किती मोठी मोठी खवलं असतात. तर ते मी आता जरा स्वच्छ करून घेते. आणि दुसरे मासा आणलाय तो म्हणजे सुमितने
पापलेट. मस्त.
हम्म, कलेट आणलेला आहे. मस्त कलेट,
कलेट नाही आहे मम्मा, पापलेट आहे.
नाही कलेट म्हणायचं त्याला. तर आता मी करणार आहे जिताड्याचं कालवण करते आहे आणि करणार आहे दोन तीन पीस युवांसाठी मी फ्रायसुद्धा करणार आहे जिताड्याचे आणि कलेट मी फ्राय करणार आहे.
मम्मा, मला खूप पाहिजे.
तर चला तर बघूयात जिताडा माशाचं कालवण कसं करायचं आणि मी दोन तीन पीस युवांसाठी फ्रायसुद्धा करणार, तर ते बघूयात आपण कसं करतात ते. पहिले मी आधी हे स्वच्छ करून घेते मासा, कारण का त्याला खूपच खवलं आणि त्याची स्किन खूप खराब असते. तर ते मी आधी स्वच्छ करून घेते आणि मग पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. चला तर हे बघा, आता मी स्वच्छ मासा धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी सगळी रेसिपीची तयारी पण केलेली आहे. तर तुम्हाला की काय काय घेतलं आहे, तर मी ते तीन मोठ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत.
आमच्या
ह्या तिखट नाही आहेत, मीडियम स्पायसी आहेत. त्यानंतर इथे घेतला आहे खूप सारा लसूण, जो मी पाकळ्या घेतल्या आहेत लसूणच्या, आणि त्यानंतर कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे. आणि इथे मी आपलं घरचं लाल तिखट घेतलेलं आहे, मालवणी मसाला घेतला आहे, हळद आणि मीठ घेतलं आहे चवीनुसार. तर मी आता दाखवते की ह्याची रेसिपी फोडणीला हे मी कसे घालते आहे मासा ते. तर आता सगळ्यात आधी ना मी जे मिरच्या घेतल्या आहेत तर त्या मिरच्या, त्यानंतर लसूणच्या पाकळ्या मी थोड्या इथे ठेवल्यात लसूणच्या पाकळ्या, कारण का मला फोडणीतसुद्धा ठेचून टाकायच्यात. आणि त्यानंतर कोथिंबीर, हे सगळं मी एकत्र वाटून घेणार आहे. तर मी आता हे जे आहे ते वाटून घेतलेलं आहे. आणि वाटून म्हणजे तुम्ही इथे बघू शकता की मी हे कुठल्या कन्सिस्टन्सीला वाटलं आहे. अगदी पेस्ट करायची नाही, तिची भरड करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे लसूणच्या पाकळ्यासुद्धा ठेचून घेतलेल्या आहेत आणि आता मी करते फोडणी. तर बघूयात. सगळ्यात आधी तर मी आता यात तेल तापवून घेते. अगदी थोडंसं तेल घालते मी. तेल तापलं आहे तर त्यामध्ये मी आता कढीपत्ता घालते. त्यानंतर लसूण फोडणीला. लसूण झाल्याच्या नंतर हे जे वाटण होतं ते मी घालते. आता हे छान तेलामध्ये मी परतून घेते, कारण की जो आपण लसूण आणि कोथिंबीर वापरली आहे ना वाटणमध्ये, तर त्याचा थोडासा कच्चेपणा असतो, तो यामध्ये परतल्याच्या नंतर निघून जाईल आणि एक छान स्वाद येईल त्याला. तर छान परतून घेते आणि मग त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत आपण जे मसाले घेतलेले आहेत. तिखट घेतलं आहे आपण घरचं, त्यानंतर घेतलं आहे आपण मालवणी मसाला, हळद आणि मीठ घेतलं आहे. तर ते मी यामध्ये आता ॲड करते आणि मी छान तेही मसाले जे आहेत ते तेल सुटेपर्यंत या मिश्रणामध्ये सगळ्या मी परतून घेणार आहेत. ते मसाल्यांचा कच्चेपणा राहता कामा नये. मी तेल खूपच कमी टाकलं होतं, तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही जास्तीचं तेल घालू शकता, पण मी इथे कमी घेतलेलं आहे. पण तरी पण तुम्ही जेव्हा तर्री माझी तयार होईल किंवा माझी जी ग्रेव्ही तयार होईल तर तुम्ही बघाल का त्याच्यावरती मस्त एक छान तेलाचा तवंग येणारच आहे, कारण का मी मसाले जे आहेत ते छान परतून घेतले तेलामध्ये अगदी तेल सुटेपर्यंत. त्यामुळे आता मी आता यात थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, जे मिक्सरला मी वाटून घेतलं होतं ना त्याचंच मी पाणी थोडंसं याच्यामध्ये ॲड केलं आहे आता. आणि जर पुन्हा लागलं तर मग मी ॲड करेनच त्यामध्ये पाणी. त्यानंतर इथे मी आता एक दोन एक थोडीशी उकळी आल्याच्या नंतर छान आता तुम्ही बघू शकता इथे की कसं खदखदतं आहे हे. तर आता मी यामध्ये दोन कोकम टाकते. कोकम घातल्याच्या नंतर पण मी थोडा वेळ त्यांना उकळू देणार आहे ग्रेव्ही. आणि त्यानंतर मला आता असं वाटतं का थोडं पाणी ॲड करायची गरज आहे, तर या कन्सिस्टन्सीलाच मला ग्रेव्ही ॲक्च्युली हवी आहे. तर मग मी थोडं ह्याच्यात पाणी आता ॲड केलं आहे. तुम्हाला जसं कन्सिस्टन्सी या सु यापेक्षाही तुम्हाला जर गे ग्रेव्ही आणखी पातळ हवी असेल तर तुम्ही तसंही करू शकता, म्हणजे पाणी आणखी ॲड करू शकता तुम्ही. हे पाणी जे आहे ते मी गरम ॲड केलं आहे इकडे, तर तुम्ही गरम पाणी ॲड करा, तर मग त्या रश्श्याची चव जाणार नाही. तर आता तुम्ही इथे बघा, मस्त इथे तर्री मी जसं म्हटलं का तिथे आलेली आहे तेलाची. तर त्यानंतर मी आता याच्यामध्ये मासा जो आहे तो ॲड करते आहे. जिताडा शिजायला जास्त वेळ लागत नाही, रादर कुठलाच मासा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर मग आता हे मी छान परतून घेते आणि पाच मिनटासाठी मला हे उकळी आणण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी यावरती एक पाच मिनटं तरी मी आता झाकण ठेवते आणि मासा शिजला किंवा मस्त गरम गरम भाकरी किंवा भातासोबत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईकसुद्धा करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा आणि कोणत्या रेसिपीज तुम्हाला आणखी बघायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते आहे का मी थाळी कशी सर्व केलेली आहे. ही आहे मी केलेली जिताडा माशाची थाळी. तर त्यामध्ये मी दोन तीन पीस फ्रायसुद्धा केलेले आहे, जसं का मी व्हिडिओमध्ये बोलले आहे आधी. तर गरम गरम भाकरीसोबत सर्व केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा रेसिपी नक्की अशीच करून बघा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघण्यासाठी इतका तुमचा वेळ दिला त्याबद्दल thank you so much. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
मम्मा.